हिंदकेसरी पैलवान व DYSP Sunil Salunke यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्या ढालगाव येथे स्वराज्य महोत्सवाचे बक्षीस वितरण व दिनदर्शिका प्रकाशन सोहळा. उद्या सोमवार 1 जानेवारी रोजी स्वराज कलेक्शन ढालगावच्या वतीने दिवाळीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या स्वराज्य महोत्सवाचे बंपर लकी ड्रॉ स्पर्धेचे बक्षीस वितरण हिंदकेसरी पैलवान व जत विभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांच्या प्रमुख उपस्थितीत व इतर मान्यवरांच्या हस्ते पार पडणार आहे, अशी माहिती स्वराज्य उद्योग समूहाचे सर्वेसर्वा अजितराव खराडे यांनी दिली आहे. ढालगाव येथे सायंकाळी 4 वाजता हा भव्य दिव्य कार्यक्रम होणार आहे. या बंपर लकी ड्रॉच्या बक्षीस वितरणासाठी शिल्पा ठोकडे तहसीलदार करमाळा, अर्चना कापसे तहसीलदार कवठेमहांकाळ, ज्योतिराम पाटील पोलीस निरीक्षक कवठेमहांकाळ, सुनील करचे निरीक्षक समाज कल्याण सांगली, ऋतुजा नायकवडे उद्योग अधिकारी सांगली, BD Mohite सहाय्यक निबंधक कवठेमहांकाळ, संजय घागरे पाटील लोकनियुक्त सरपंच ढालगाव, शैलजा दिलीप झुरे उपसरपंच ढालगाव, संभाजी खांडेकर उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते ढालगाव इत्यादी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होत आहे. यासोबतच स्वराज उद्योग समूहाच्या वार्षिक दिनदर्शिकेचेही प्रकाशन होणार असून सर्व ग्राहक, हितचिंतक व नागरिकांनी सोमवार दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता स्वराज कलेक्शन ढालगाव येथे उपस्थित राहण्याचे आवाहन स्वराज कलेक्शनचे मालक तथा स्वराज उद्योग समूहाचे संस्थापक माजी सैनिक अजितराव खराडे यांनी केले आहे.